या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
बेडग एरंडोली रेल्वे लाईन जवळील एरंडोली हद्दीतील चंद्रकांत अर्जुन नागरगोजे, मूळचे राहणार बेडग, यांची विड्याच्या पानांची शेती वादळी पावसामुळे जमीनदोस्त. बेडग एरंडोली रेल्वे लाईन जवळील एरंडोली हद्दीतील चंद्रकांत अर्जुन नागरगोजे, राहणार एरंडोली, यांची विड्याच्या पानांची पानमळ्याची शेती ते करत होते. पण परवाच्या वादळी पावसाने त्यांच्या एक एकर पानमळ्याचे पाच लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. या वादळामुळे पावसामुळे मिरजपूर्व भागात बऱ्याच ठिकाणी पिकांचे नुकसान झाले आहे. यावरती पालकमंत्री यांनी नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत. या पानमळ्यांचे नुकसान झालेले समजले आहे, त्या ठिकाणी येऊन पंचनामा करणार असल्याचे बेळंकीचे सर्कल अधिकारी यांनी सांगितले आहे. तसेच कार्यान्वित यंत्रणा किती प्रभावशाली काम करेल यावर ते निर्भर राहणार आहे. आतापर्यंत पूर्वी झालेल्या पंचनाम्यामधून किती जणांना नुकसान भरपाई मिळाली आहे का नाही
नमस्कार, माझे नाव सिद्धू गणपती नागरगोजे, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझे एक एकर क्षेत्रावरती पानमळा पिकाची लागवड केली असून एकवीस मे रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे वाऱ्यामुळे वाऱ्या वाऱ्यामुळे तीन ते चार लाख रुपये नुकसान झाले. तरी शासनाने याची दखल घेऊन शासनाने अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये जमा करावी.
हे वेळ आल्यावरच समजेल, अशी माहिती STN Marathi चे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.